नमस्कार जय श्रीराम मी धनंजय लक्ष्मीकांत शहापुरे सचिव श्री जयभवानी बौद्धी शामाजसेवी संस्था तथा मुख्याध्यापक पहिली ते बारावी मान्यता प्राप्त लोटस पब्लिक स्कूल हंगूळ हा मुख्याध्यापक बोलतोय तुमच्या समोर आज येण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण गेल्या तीस दिवसापासून शाळेसंदर्भात वेगवेगळ्या अफवा तुळजापूर वासियांच्या समोर येत आहेत तर ह्या सर्व अफवांचं मी खंडन करतो आणि सर्व तुळजापूरवासियांना आणि शाळेतील पालक पालकांना आश्वस्त करतो की आपल्या शाळेला पहिली ते बारावी सर्व शाखा महाराष्ट्र शासनाकडून मिळालेली आहे तसेच आपल्या शाळेतली प्रवेश प्रक्रिया ही दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये चालू होते तसे ह्या वर्षी पण प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे सर्व पहिली ते बारावीचे सर्व शाखेंना आपण ह्या वर्षीपासून प्रवेश देण्यास सुरुवात करत आहोत तर सर्व पालकांना तुळजापूर वासियांना विनंती आहे की त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यासाठी बिनसंकोचपणे लोटस पब्लिक को स्कूल ते येऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करावा तसेच फी संदर्भात असा विषय आहे की आपल्या शाळेमध्ये माफक प्रमाणात फीस घेतली जाते जो अभ्यासक्रम आप आपण शिकवतो तो अभ्यासक्रम शिकवण्यासाठी बाहेर धाराशिवमध्ये मध्ये जवळपास सत्तर हजार एक लाख रुपये अशा फीस घेऊन तो अभ्यासक्रम शिकवला जातो जो की आपण ग्रामीण विद्यार्थ्यांचा आणि तुळजापूरवासियांचा विचार करून माफक फीस दरामध्ये आपण तो शिकवतो आणि ती क्वालिटी आज आपण तुळजापूरवासियांना देतोय त्याचंच हे फळ आहे की आज आपल्याकडे जवळपास चारशे सहासष्ट ॲडमिशन लोटस पब्लिक स्कूलला आहेत आणि असेच दरवर्षी वाढत जाणार आहेत तर सर्व दुर्जा वासियांना आव्हान आहे की त्यांनी निसंकोच आणि कुठल्याही मनात संकोच न ठेवता आपल्या पाल्याचा प्रवेश घ्यावा आणि आतापर्यंत जे पालक पाल्या आपल्याकडे शिकत आहेत तर त्याही पालकांना अस्वस्थ करतो की त्यांनी कुठल्याही मनात संकोच न ठेवता की मान्यता नाही हे नाही कुठलेही विचार न आणता की आपल्याकडे मान्यता पण पत्र आहे महाराष्ट्र शासनाचं कुठल्याही पालकांना शंका असेल तर तुम्ही शाळेमध्ये येऊन बघू शकता तसेच आपलं शाळेच उद्देश कि आपल्या विद्यार्थ्यांना चांगलं घडवणं चांगलं शिक्षण देणं हेच आमचा उद्देश आहे बाकी कुठलाही उद्देश नाही एवढे दोन शब्द मी बोलतो जय शिवराय जय जय शिवराय